प्रथम वेंगुर्ला शहरामध्ये नागरिक कृती समितीने अनेक वेळा झालेल्या विकास कामांचा जन जनतेसमोर पर्दाफाश केलेला आहे. म्हणजे ज्या काही कामांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, जी कामं गरज नसताना सुद्धा तिथे निधी खर्च केला, अशा अनेक कामांचा कृती समितीने, नागरिक कृती समितीने पर्दाफाश म्हणून अक्षरशः लोकप्रतिनिधींना उघडं पाडलेलं आहे. हे सरकार, हे प्रशासन ज्या पद्धतीने काम करतं हे जनतेसाठी नाही, विकासासाठी नाही, तर स्वतःचे खिशे भरण्यासाठी, इथले जे दलाल आहेत, जे कोणी मध्यस्थी आहेत, यांचे खिशे भरण्यासाठी काम करतंय, अशा तऱ्हेचा जनतेचा आरोप आहे आणि जनतेचा आज समज झालेला आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की या ठिकाणी कामं अनेक झालेली आहेत, विकासात्मक दर्जा मात्र ज्या पद्धतीने वेंगुर्ला पर्यटन स्थळाला मिळाला पाहिजे तिथे मात्र विकास होताना दिसत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. विधानसभेला सुद्धा पर्यटनातून बोट येणार, पर्यटनातून बोट येणार, पर्यटन अनेक विकास काम अनेक ठिकाणी पर्यटन स्थळ डेव्हलप होणार वगैरे वगैरे चर्चा झाला. विधानसभा संपली, निवडणुका झाल्या, आता कोणी त्याच्यावर बोलत नाही. मी ह्या गोष्टीवर जास्त लक्ष दिलं नाही कारण सर्व जनतेसमोर आहे. परंतु ह्या ठिकाणी आरोग्य यंत्रणा म्हणजे तुम्हाला विकास कामं करता आली नाही, जी विकास कामं केली त्याच्यात भ्रष्टाचार मोठा, तो जनतेसमोर आलाच. परंतु आता खऱ्या अर्थानं आरोग्य यंत्रणेची म्हणजे आरोग्याची तरी जनतेच्या काळजी घ्या. आज उपजिल्हा रुग्णालय वे वेंगुर्ल्यामध्ये आहे, तिथे सोनोग्राफी नाही आहे, डायलिसिस सेंटर नाही आहे. आताच्या ह्या जगात ह्या मतदारसंघाचे आमदार, तुम्ही चार टर्म्स आमदार झालात, त्याच्यात मंत्री झालात, आज या ठिकाणी खासदार आहेत, पालकमंत्री आहेत आणि आरोग्य यंत्रणा इथली एवढी परिस्थिती गंभीर आहे, तिथे डॉक्टर्स नाही आहेत, औषधं नाही आहेत. प्रत्येक पेशंटला जवळपास म्हणजे साधा साप चावला, बिनविषारी आहे तरी त्या बांबोळीला घेऊन जावं लागतंय, अशी परिस्थिती इथल्या लोकांची झालेली आहे. म्हणजे गंभीर परिस्थिती उपजिल्हा रुग्णालय असून सुद्धा गंभीर परिस्थिती आरोग्याच्या बाबतीत लोक जनतेची झालेली आहे. आज खऱ्या अर्थानं पावसाळा चालू आहे, अनेक रोगराई पसरते. या ठिकाणी आरोग्याची काळजी घेणं खऱ्या अर्थानं जनतेची गरज गरजेचं आहे. मला आपल्या माध्यमातून आमदार आहेत इथले, खासदार आहेत, पालकमंत्री आहेत, यांना सांगायचं आहे कधीतरी वेळ काढा आणि उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला येथे भेट द्या आणि परिस्थितीचा आढावा घ्या आणि असे जनतेचे जीव जायला देऊ नका, जनतेचे हाल करू नका, जेणेकरून प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणजे खिशाला भुर्दंड जनतेच्या पडतोय हे लक्षात घ्या. आणि इथला जो प्रश्न आरोग्याचा, माझ्या मते dialysis centre, sono sonography centre इथं झालं पाहिजे या ठिकाणी, कारण एवढी मोठी लोकसंख्या आहे. वेंगुर्ला पर्यटन स्थळातून आपण डेव्हलप करायला जातोय, परंतु इथं